नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. आज एक महत्त्वाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. कराडचं जे राजकारण आहे नगरपालिकेचं ते सध्या तापलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जगताप माझ्यासोबत आहेत बोलण्यासाठी. भाऊ नमस्कार, KARAD VARTA स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
2 दिवसापूर्वी म्हणजे 9 नोव्हेंबरला एक संवाद कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्र सिंह यादव बाबा यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक आहेत. त्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे आणि उमेदवारी देखील त्यांनी जाहीर केलेली आहे. ते आता कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष म्हणून आता ते लढा देणार आहेत. तर नेमकं आपल्याला काय वाटतं, त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, एकंदरीत काय स्थिती असेल?
कराडच्या नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये आत्ता जे सध्याचे वातावरण एकूण तापलेलं जे आपल्याला दिसत आहे, या वातावरणाचा जर विचार करायला गेलं तर या वातावरणामध्ये राजेंद्र सिंह यादव बाबा यांची नगराध्यक्ष म्हणून परवा झालेली जी घोषणा आहे ती घोषणा विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठवणारी अशा पद्धतीची ती घोषणा आहे. कारण स्वतः राजेंद्र सिंह बाबांचा कराडमध्ये एक वेगळा कार्यकर्त्यांचा एक संच आहे, कार्यकर्त्यांचा एक फार मोठी त्यांच्याकडे फळी आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी गेली काही वर्षांपासून आपल्या विकास कामांचा दणका सुरू ठेवलेला आहे. त्याचबरोबर आत्ताचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, जे शिवसेनेचं नेतृत्व करतायत त्यांच्या गटाचं, ते मुख्यमंत्री असताना आणि उपमुख्यमंत्री सध्या आहेत याही कालावधीमध्ये राजेंद्र सिंह यादव बाबांनी एक मोठ्या प्रमाणामध्ये कराडमध्ये एक निधी आणलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून त्यांनी ते काही विकास कामं राबवली गेलेली आहेत. त्यामुळं त्यांची उमेदवारी ही निश्चितपणे एक निर्णायक स्वरूपाची अशी उमेदवारी आपल्याला म्हणावं लागेल. कारण ज्या वेळेला अन्य घटक पक्षांचे या पदाचे उमेदवार जाहीर होतील त्या जाहीर होणाऱ्या उमेदवारांना राजेंद्रसिंह बाबांच्या उमेदवारा एकदा कानाडोळा करून चालणार नाही आहे, कारण ते त्यांच्या स्पर्धेतला सर्वात मोठा घटक असणार आहे आणि त्या स्पर्धेमध्ये कोण बाजी मारेल इतपत राजेंद्र सिंह यादव बाबांच्याकडे जनादेश आहे, मतदारांचा कौल त्यांच्याकडे तेवढ्या पटीमध्ये त्यांच्या तेवढ्या प्रमाणामध्ये निश्चितपणे त्यांना मिळू शकतो. आणि कराडमध्ये एकनाथ शिंदे शिवसेनेच्या गटाचं एक कार्यकर्त्यांचं एक फार एक मोठी फळी त्यांनी अलीकडल्या ह्या 2-4 वर्षामध्ये निर्माण केलेली आहे आणि ती फळी 12 महिने कार्यरत असलेली त्यांच्या एकूण कामांवरून दिसून येत असतं. त्यामुळं या फळीचा ते या निवडणुकीमध्ये कौशल्यपूर्ण वापर करून घेतील आणि तो जर त्यांनी वापर त्या पद्धतीने करून घेतला तर त्यांना यशाच्या जवळ जाणं अगदी सोपं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी जर आतापासून काही पावलं टाकायला सुरुवात केली तर निश्चितपणे त्यांची निवडणूक ही फार मोठी स्पर्धेची आणि फार मोठी एक विरोधी गटाच्या उमेदवारांना म्हणजे नाकीनऊ आणून सोडणारी अशा पद्धतीची राहील हे मात्र निश्चित.
एकूण कराड शहरात 15 प्रभाग आहेत आणि 15 प्रभागामध्ये यशवंत विकास आघाडीच्या वतीने उमेदवार दिले जाणार आहेत. तर किती उमेदवार त्यांचे निवडून येऊ शकतात, काय आपल्याला अंदाज आहे?
या बाबतीमध्ये आपल्याला ठामपणे इतक्या संख्येने येऊन निवडून येतील असं म्हणणं थोडं आजच्या घडीला जरा आपल्याला थोडं दुरापास्त आहे. याचं कारण असं आहे की अद्यापही कोणत्याच गटाचे, कोणत्याच बाजूचे, कोणत्याच पक्षाचे अजून उमेदवारांची कोणतंही डिक्लेरेशन झालेलं नाही आहे. त्यामुळे कोणत्या वार्डामध्ये कोण उमेदवार असणार आणि यशवंत विकास आघाडीच्या बाजूचे उमेदवार कोण असणार हे पिक्चर जोपर्यंत आपल्या डोळ्यासमोर येत नाही तोपर्यंत आपल्याला त्या उमेदवारांचं त्या ठिकाणचं कार्य, त्या ठिकाणचं असणारा जनादेश, त्या ठिकाणचं असणारं जनमत त्याचा आपल्याला विचार आणि अभ्यास करून त्या बाबतीत आपल्याला भाष्य करावं लागेल. पण सद्य परिस्थितीचा जर विचार करायला गेला तरीसुद्धा त्या यशवंत विकास आघाडीनं जे काही उमेदवार उभे करतील ते निश्चितपणे तुल्यबळ असणार आहेत, याबद्दल काही दुमत नाही आहे. आणि या तुल्यबळ उमेदवारांच्या समोरचा उमेदवार हा तितक्याच ताकदीचा आहे का कसा आहे याच्यावरतीही गणित आपल्याला अवलंबून असणार आहेत. परंतु या गणितांच्या आकडेवारीमध्ये यशवंत विकास आघाडीच्या नगरसेवकांची काही संख्या आपल्याला येणाऱ्या आगामी नवनिर्वाचित नगरपालिकेतल्या नगरसेवकांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळेल हे निश्चित आहे. त्यामुळे त्यांचे उमेदवार निवडून येणार का तर येणार, फक्त संख्यात्मक सांगता येणार नाही, पण गुणात्मकदृष्ट्या विचार करायला गेलं तर निश्चितपणे आज कराड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये यशवंत विकास आघाडीचे घटक त्यांच्या कार्यकर्त्यांचे जे म्हणजे उमेदवार जे आहेत त्यांचं स्थान आपल्याला निश्चितपणे दिसणार आहे.
आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गटानं कोणतीच भूमिका जाहीर केलेली नाही आहे. त्यांच्या गटाचे नेतृत्व मानणारे उदयसिंह पाटील ॲडव्होकेट दादा यांनी भूमिका कोणतीच मांडलेली नाही. त्यांची भूमिका गुलदस्त्यात आहे. त्यांचं पाठबळ कोणाला मिळेल आपल्याला?
आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्याकडून माझा एक असा अंदाज आहे की कराड शहरामधल्या वातावरणाची चाचपणी त्यांच्या गटाकडून सुरू असण्याची जास्त शक्यता आहे. कारण ज्या वेळेला एखाद्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उतरावं लागतं एखाद्या राजकीय नेत्याला किंवा एखाद्या राजकीय गटाला, पक्षाला, तेव्हा त्याचा त्या पक्षाला, त्या गटाला किंवा त्या नेत्याला हा चहूबाजूनी विचार करून त्याबाबतची पावलं टाकावी लागतात. आणि अशा पद्धतीची सावध पावलं आणि पवित्रा हा आजच्या घडीला उदयसिंह दादा पाटील यांनी घेतलेला आहे असं दिसत आहे. त्यामुळे त्यांनी आपला अजून हातचा राखून ठेवलेला आहे. पण ऐन वेळेला त्याला तो त्या बाबतीतला निर्णय घ्यावा लागेल, कारण त्यांना मानणारा आणि त्यांच्या बाजूचं अजितदादांना मानणारा असा एक वर्ग या कराड शहरामध्ये आहे. त्यामुळं त्यांच्या बाजूच्या कार्यकर्त्यांचा, मतदारांचा एक मोठा संच कराडमधल्या राजकारणाची गणितं निश्चितपणे बदलू शकतो. त्यामुळं त्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी दोन्ही बाजूच्या घटकांकडून, सत्ताधारी असेल किंवा आत्ताचे विरोधक असतील, या दोन्हीकडून निश्चितपणे चांगला प्रयत्न होईल. त्यावेळेला ते कोणत्या बाजूला झुकतील याच्यावरून या विजयाचे आणि पराजयाचे गणित अवलंबून असणार आहेत. पण त्यांना लवकरात लवकर या बाबतीचा निर्णय हा जाहीर करावा लागेल. यासाठी कदाचित वरून पक्षश्रेष्ठींकडून त्यांना काही सूचना होतील, त्यांना काही आदेश दिले जातील, त्याप्रमाणे ते इथं कार्यवाही करतील. पण कोणत्या ना कोणत्या गटामध्ये त्यांना एकतर विलीन तर जावं तर लागेल, पाठिंबा तर द्यावा लागेल किंवा आपल्या उमेदवारांची काही संख्या त्यांच्याकडून उतरवून त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व पातळ्यांवरती प्रयत्न त्यांना करावे लागेल.
हे बघा, वरच्या पातळीवर तर युती आहे, शिवसेना असेल, भाजप असेल यांची युती आहे. मात्र स्थानिक पातळीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही युती पाहायला मिळाली नाही. प्रत्येकानं आपला स्वतः स्वभाव मांडला आहे आणि यांचा फटका काय बसू शकतो, कोणाला बसू शकतो, नेमकी काय परिस्थिती आहे?
हा, वस्तुस्थिती अशी आहे की कोणत्याही राजकारणाच्या स्तरांमध्ये, म्हणजे केंद्रीय स्तर असेल, राज्यस्तर असेल, जिल्हा पातळीवरचा असेल किंवा अगदी आत्ता आपण विचार करतो तो शहर पातळीवरचा विचार असेल, या विचारांमध्ये प्रत्येकाची उद्दिष्ट, प्रत्येकाची कार्यपद्धती ही त्या त्या स्तरावरती अवलंबून असते. स्थानिक पातळीवरती युती, महाआघाडी किंवा अन्य काय, हा पक्ष तो पक्ष, हे चिन्ह ते चिन्ह, त्याचा विचार हा अगदी सत्ताधारी पक्षापुरता होऊ शकेल हे मी मान्य करतो. परंतु अन्य पक्षांचा किंवा अन्य आघाड्यांचा, युतींचा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्याला अशा कोणत्याही स्वरूपाचा निर्णय घेणं थोडं अवघड राहतं. कारण स्थानिक गणितं ही लोकांच्या मानसिकतेवर अवलंबून असतात. लोकांचा कल कोणत्या बाजूला आहे, लोकांच्या अपेक्षा काय आहेत, लोकांना काय हवं आहे, हे सर्व पाहावं लागतं. ही सर्व चाचपणी केल्यानंतर मग त्यावेळेला तेवढ्यापुरतं मग ती युती, महाआघाडी, पक्ष तुला बाजूला ठेवावा लागतो आणि आपले उमेदवार जास्तीत जास्त संख्येने कसं निवडून आणणं आपल्याला शक्य होणार आहे त्या उमेदवाराला जवळ केलं जातं, त्याला या ठिकाणी पाठबळ दिलं जातं आणि त्याला निवडून आणण्यासाठी जे काही सर्वतोपरी प्रयत्न जे म्हणतो आपण सामदाम दंडभेद ते करून आपलं राजकीय अस्तित्व कसं आपल्याला मोठं करता येईल हा प्रयत्न होत असतो. त्यामुळं यावेळच्या निवडणुकीमध्ये महायुती, महाआघाडी व अमुक पक्ष अशा स्वरूपाचं फार आपल्याला चित्र दिसणार नाहीये. फक्त उमेदवार निवडून आला पाहिजे हा क्रायटेरिया हा लावला जाईल आणि त्या क्रायटेरियानुसार यावेळी नगरसेवक निवडून आलेले आपल्याला नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाहायला मिळेल.
आज कराडला भाजपचा मेळावा होतोय 6 वाजण्याच्या सुमारास. आज 11 नोव्हेंबर आहे, 6 वाजण्याच्या सुमारास भाजपचा मेळावा होतोय. या मेळाव्यात कशा प्रकारचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली जाईल, यामध्ये जुने असतील का जाणकार कणखर नेतृत्व किंवा समाजात धडपड करणाऱ्या एखाद्या नवख्या युवकावर भाजप जिम्मेदारी ठेवेल, काय आपल्याला वाटतं?
आजच्या या मेळाव्यामध्ये अतुल बाबा खऱ्या अर्थानं माझा आत्ता इतका अंदाज असा आहे की तो कदाचित तंतोतंत खरा पण ठरू शकतो की राजकीय कौशल्यपणा लावून आजच्या मेळाव्यामध्ये आपले अतुल बाबा हे बोलतील असा मला ठाम विश्वास आहे. याचं कारण असं आपल्याला म्हणावं लागेल की मागील काही दिवसापूर्वी बाबांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं, एक घोषणा केलेली होती की मी कोणालाही कसल्याही स्वरूपाचा शब्द दिलेला नाही आहे, त्यामुळे मी कोणाच्याही नावाला मी बांधील नाही आहे. पक्ष नेतृत्व आणि पक्ष पातळीवरती जो काही निर्णय घेतला जाईल त्याप्रमाणे आम्ही इथे स्थानिक पातळीवरती निर्णय घेऊ, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी काही दिवसांपूर्वी केलेली होती. त्यामुळे आजच्या मेळाव्यामध्ये सुद्धा बाबा थेट एखाद्या उमेदवाराचं नाव उमेदवारीसाठी जाहीर करतील असं मला तर वाटत नाही. आजच्या मेळाव्यामध्ये ते चाचपणी करतील, कोणत्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये कसं जनमत आहे, कोणत्या उमेदवाराचे किती कार्यकर्ते आज मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांची ताकद काय आहे, हे सर्व आजमावण्याचा आज त्यांना एक या मेळाव्याच्या निमित्ताने एक मोठी संधी आहे. यामध्ये ते सगळं आजमावलं जाईल आणि या वेळेला याचा अहवाल असेल किंवा याबाबतचं बोलणं हे पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवलं जाईल आणि मग पक्षश्रेष्ठी जिल्हा पातळीवरती, स्थानिक पातळीवरती कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची चर्चा होऊन मग तो निर्णय फायनल होईल असं मला आजच्या तर घडीला असं वाटतं आहे.
एकंदरीत 4 दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनिशी कराड आणि मलकापूरची निवडणूक लढवणार आहे अशी त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात या बैठकीला शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व मानणारं लोकशाही आघाडीचा कोणताही सदस्य हजर नव्हता. लोकशाहीनं देखील आपली भूमिका अद्याप जाहीर केलेली नाही आहे, त्यांचा देखील अंदाज नाही आहे. लोकशाही आघाडी अगर स्वबळावर लढली किंवा छुप्या गतीने त्यांनी भाजपबरोबर युती केली काही आपले नगरसेवक निवडून आणण्यासाठी, तर नेमकी काय गणित आहे आणि काय आपल्याला वाटतं, असं होऊ शकतं का?
आजच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आत्ता ठामपणे सांगतो की महाविकास आघाडीला एकत्रितपणे निवडणूक लढवणं हे त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कोणत्याही त्यांच्या घटक पक्षाला सवता स्वभाव जर करण्याचा प्रयत्न केला तर त्या सवता स्वभावामध्ये स्वतःचाही अस्तित्वाचा प्रश्न गंभीर निर्माण होणार आहे आणि आपल्या घटक पक्षांच्या अस्तित्वाचाही प्रश्न गंभीरपणे निर्माण होणार आहे. कारण मुळातच कराडमध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोणत्याही स्वरूपाचा ताळमेळ असल्याचं दिसून येत नव्हतं. सुदैवाने या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती किमान शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादीचा गट असेल, काँग्रेसचा गट असेल आणि महाविकास आघाडीतील अन्य काही घटक पक्ष असतील, हे किमान आत्ता एकमेकांशी चर्चा करू लागलेले आहेत. एकमेकांवरती एक विचारविनिमय करून आपण काय निर्णय घ्यावा असा ते ठरवू लागलेले आहेत. कदाचित त्यांना ऐन वेळेला संयुक्तपणे आपण उमेदवार देऊया आणि जास्तीत जास्त संख्येने निवडणुकीमधले उमेदवार निवडून आणूया, हाच एक पर्याय आज तर त्यांच्यासमोर उभा आहे. कार्यकर्त्यांची असणारी तुटपुंची संख्या, पदाधिकाऱ्याने केलेलं पलायन आणि उड्या मारून दुसऱ्या पक्षामध्ये त्यांनी दाखल होण्याचा घेतलेला पवित्रा, त्या सगळ्या बाबी जर विचारात घेतला तर आज त्यांना अतिशय म्हणजे ताक सुद्धा फुंकून प्यावं लागतं असं काही काही वेळा असं एक म्हण म्हणली जाते. तसं यावेळेला त्यांना उमेदवार देताना खूप विचारपूर्वक आणि पारखून तावून सुलाखून अशा पद्धतीचे दिले पाहिजेत आणि एकमेकाने एकमेकाला निवडून आणण्याचा जर प्रयत्न केला, चंग बांधला तरच त्या सगळ्यांचे निवडणुकीमधले उमेदवार विजयी झालेले दिसतील. यासाठी महाविकास आघाडी ही निश्चितपणे शेवटच्या क्षणाला एकत्रितपणे निवडणूक लढवण्याबाबत निर्णय होईल अशी मला आज तर आशा वाटते.
काही युवकांच्या मी मुलाखती घेतलेल्या होत्या, तर त्यामध्ये असं दिसून आलं की आम्ही बाबा 10 वर्षापासून पक्षाचं काम करतो, 20 वर्षापासून करतो, आम्हालाच उमेदवारी मिळाली पाहिजे असं त्यांनी हाट धरलेला आहे. अशा युवकांना जर डावलण्यात आलं तर अशा युवकांची काय भूमिका राहील? ते आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहतील?
निश्चितपणे तो महाउद्रेक होईल हा एका वाक्यात जर ह्या बाबतीचं विश्लेषण जर करायचं म्हणलं, कारण तरुणांची एक जी तरुणाई आहे आणि जे युवा ताकद जी म्हणतो आपण, युवा समाजामध्ये आजच्या घडीला जी समाजामधली युवकांची जी ताकद आहे ती युवकांची ताकद आज निश्चितपणे राजकीय बुजुर्ग राजकारण्यांना विचार करायला लावणारी अशी ताकद आहे. एकतर आज तरुणांच्या मध्ये शिक्षित तरुणांचा वर्ग आता वाढू लागलेला आहे. त्या मुली असतील, मुलं असतील, युवक युवती असतील, कोणी असेल, आज त्यांच्यामध्ये सजगता आलेली आहे. समाजासाठी आपण एखादी गोष्ट करतो आहे, काम करतो आहे किंवा धावून जातो आहे, मग त्याचा आपल्याला समाज परिवर्तनासाठी काही सत्ता केंद्रस्थानी आपल्याला काही ना काही नेतृत्व मिळालं पाहिजे आहे, ही अपेक्षा राहणं स्वाभाविक आहे. आणि त्या अपेक्षेतून ते आपल्या पक्ष नेतृत्वासमोर आम्हाला या संधी देण्याची मागणी ते निश्चितपणे करू शकतात आणि या संधीचा विचार त्या पक्षाच्या नेत्यांना करावा लागेल, त्याला ती संधी द्यावी लागेल. आणि या वेळच्या निवडणुकीमध्ये तरुणांची संख्या आपल्याला सर्वाधिक जास्त पाहायला मिळेल सर्व बाजूंच्या लोकांच्याकडून. आणि कदाचित तुम्हाला मी हेच अगदी छातीठोकपणे सांगू शकतो की आगामी कराड नगरपालिकेच्या सभागृहामधली तरुणांची संख्या ही वाखाणण्यासारखी असणार आहे, हे निश्चित. कारण तरुणांची ताकद काय असते हे आपल्या शेजारच्या नेपाळनं आजमावलेलं आहे, बांगलादेशनं आजमावलेलं आहे, श्रीलंकेनं आजमावलेलं आहे. भारतातली सुद्धा तरुणांची ताकद ही राजकारण्यांना डोळ्याच्या डोळ्याच्या आड करता येण्यासारखी नाही आहे. त्यामुळं कराडच्या निवडणुकीच्या उमेदवारीमध्ये तरुणांना संधी निश्चितपणे दिली जाईल, सर्व बाजूने दिली जाईल आणि तरुणांच्या यशस्वीतेचं सुद्धा प्रमाण आपल्याला सर्वाधिक पाहायला मिळेल.
महाविकास आघाडी, शिवसेना आणि त्याचप्रमाणे भाजप अशी तिरंगी लढत कराडला आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि यात ही जर तिरंगी लढत जर झाली तर याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी जी झुंज होणार आहे ते प्रामुख्याने कशी असेल आणि त्याचे परिणाम काय असतील आणि निकाल काय येईल?
अच्छा, याच्यामध्ये एक बाजू आपल्याला स्पष्टपणे आज दिसून येते आहे, अगदी सुस्पष्टपणे दिसते आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीतला एक सर्वात मोठा घटक पक्ष आहे. हा घटक पक्ष आज केंद्र आणि राज्यामध्ये सत्तेत आहे. सर्व प्रकारच्या सत्तेच्या चाव्या आज त्यांच्या हातामध्ये आहेत. प्रभावीपणे त्या चाव्यांचा ते या ठिकाणी वापर करतील आणि आपल्या पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष पदावरती बसवला कसा जाईल यासाठी ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील. कारण त्यांच्या दृष्टीनं कराडचा नगराध्यक्ष हा प्रतिष्ठेचा प्रश्न बनलेला आहे आणि तो अगदी जिल्ह्यापर्यंत किंवा तालुक्यापुरता मर्यादित तो न राहता तो आज राज्य पातळीवरती कराडचा नगराध्यक्ष कोण होणार आणि तो भाजपचा होणार काय याकडे भाजपवासियांच्या सर्वांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. त्यामुळं अतुल बाबा भोसले यांना आपला उमेदवार या पदावरती, या खुर्चीवरती कसा बसवता येईल या दृष्टीनं निश्चितपणे त्यांनी आखणीला सुरुवात केलेलीच आहे. त्या दृष्टीने त्यांचे वारंवार मेळावे होत आहेत. काल त्यांचा एक नांदगावमध्ये एक महिलांचा कार्यक्रम झाला असं माहिती आमच्यापर्यंत प्राप्त झालेलं आहे. याचा अर्थ असा आहे की जनजागृती करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं गेल्या 2 महिन्यांपासून फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामुळे पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचे प्रयत्न हे सर्वाधिक असतील हे आजच्या वातावरणावरून स्पष्ट होत आहे. आणि याच वेळेला जर महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी जर काही एकत्रितपणे सुसंवाद जर त्यांनी राखला, सुसंवादातून काहीतरी जर चांगलं निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने जर त्यांनी उमेदवार दिला तर तो सुद्धा उमेदवार भाजपच्या कोणत्याही मोठ्या उमेदवाराला नक्कीच अगदी स्पर्धात्मकदृष्ट्या तो त्या उमेदवाराला तो अडू शकतो, लढू शकतो आणि कदाचित जनमत जर फिरूनही फिरलं तर निवडूनही येऊ शकतो. अशा पद्धतीचा आजचं वातावरण.
मला एक सांगा, निकालानंतर कराड नगरपालिकेत कशा प्रकारची समीकरणं असतील आणि काय गणित असतील?
निवडणुकीनंतर आता ज्या वेळेला उमेदवार आपली उमेदवारी जाहीर करतात की पक्षीय पातळीवरती किती लोक जाहीर करतायत हा एक मोठा प्रश्न आहे. दुसऱ्या नंबरचा प्रश्न असा आहे की काही अपक्ष म्हणून किंवा स्वतंत्रपणे कोण किती याच्यामध्ये उडी मारतंय, लढण्यासाठी कोण उत्सुक राहतंय हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. पण ज्या वेळेला हा निकाल 3 डिसेंबरला जाहीर होईल त्यावेळेला जे कोणत्याही पक्षाशी संबंधित नसलेले पण स्वतंत्रपणे स्वतःच्या कार्यावरती, स्वतःच्या विकासाच्या कामांवरती आणि समाजामध्ये असणाऱ्या आपल्या जनमतांवरती जे निवडून येतील ते त्यावेळेला जिकडे बहुमत असेल तिकडे ते जाणार स्वाभाविक आहे. नगराध्यक्ष कोणत्या बाजूचा होतो हे त्यावेळेला स्पष्ट होणार आहे. त्यामुळं जिकडे सरशी तिकडे पारशी अशा पद्धतीचे आपल्याकडे एक म्हण आहे. त्यामुळे गुलाल तिकडे चांगभलं या नवीन नियमाप्रमाणे की लोक जे निवडून येतील ते जास्तीत जास्त तुणकन उड्या मारून सत्ताधारी पक्षाकडे जातील, त्यात काही दुमत नाहीये.
कराडची लढाई अशी की करूया मरो अस्तित्वाची लढाई आणि अस्तित्वाच्या लढाईसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, मुख्यमंत्री
पृथ्वीराज चव्हाण,
देवेंद्र फडणवीस यांची भाजप, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची महाविकास आघाडी यांच्यात खरी लढत अस्तित्वासाठी कराडच्या नगरपालिकेत आपल्याला दिसून येणार आहे. सत्तेत कोण जाणार, कोण हरणार, कोण रडणार, कोण हसणार हे आता आपल्याला 3 डिसेंबरलाच सकाळी 10 वाजल्यापासून समजणार. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.
नमस्ते.